नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 24 जुलै वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत दीप अमावस्या आणि या दीप अमावस्येच्या दिवशीच वर्षातील पहिलाच gurupushyamrut योग सुद्धा आलेला आहेत आणि याच दिवशी मासिक शिवरात्र सुद्धा आहेत. अतिशय तीन सुवर्ण योग जे आहेत तर ते एकत्र जुळून आलेले आहेत. gurupushyamrut योग हा अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस मानला जातो. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा gurupushyamrut योग हा निर्माण होतो आणि हा योग अत्यंत दुर्मिळ आहे. वारंवार हा योग निर्माण होत नाही. वर्षातून दोनदा किंवा तीनदाच हा gurupushyamrut योग जो आहे तर तो निर्माण होतो. हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात, कारण या पुष्य नक्षत्रावरतीच माता लक्ष्मीचा जन्म झाला होता. म्हणून धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा नवीन उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी, आपली प्रगती करण्यासाठी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात, कारण हा दिवस या गोष्टींसाठी सर्वोत्तम मानला जातो. gurupushyamrut योगावरती केलेलं कार्य जे आहे तर ते दीर्घकाळ टिकते आणि म्हणून या दिवशी बघा अनेक जण सोने चांदी खरेदी करत असतात. असं म्हणतात की या दिवशी सोने चांदी खरेदी केली तर ती आपल्यावर मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. तसेच नवीन वाहन खरेदी करणं, जमीन खरेदी करणं, नवीन व्यवसायाची सुरुवात करणे हे खूप शुभ मानले जाते. तसेच हा दिवस मंत्रसिद्धीसाठी, खरेदीसाठी, गुरूंचं पूजन करण्यासाठी, साधनेसाठी अतिशय उत्तम मानला जातो. पुष्य नक्षत्रात श्रीराम आणि श्रीकृष्ण यांचे नामकरण झाले होते, त्यामुळे हे नक्षत्र खूप पवित्र आहेत. हे तिन्ही योग एकत्र आल्यावर काय घडते, तो दिवस म्हणजे तीन शक्तींची उपस्थिती. आणि म्हणून आपल्याला या योगावर काही गोष्टींची खरेदी करायची असते. तर या योगावर काय खरेदी केलं पाहिजे, तर अर्थात सोनं. या दिवशी सोनं खरेदी करायला विशेष महत्त्व आहे. परंतु बघा, सोन्याचे भाव जे आहेत तर ते खूप जास्त आहेत. सर्वसामान्य लोकांना सोन्याची खरेदी करणं शक्य होत नाही आणि म्हणून या सुवर्ण योगावर सोने नाही तर फक्त ही 5 रुपयांची वस्तू तुम्हाला घरी आणायची आहेत. ज्या घरात ही वस्तू असेल तिथे अखंड लक्ष्मी वास करेल. त्या घरात सोन्यासारखे दिवस येतील आणि आयुष्य बदलून जाईल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घरी आणायची आहेत, कोणत्या वेळेत आणायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे तर ही वस्तू आपल्याला gurupushyamruth योगावरतीच खरेदी करायची आहेत. gurupushyamruth योगाचा प्रारंभ 24 जुलैला सायंकाळी 4:43 होणार आहेत आणि समाप्ती त्याच दिवशी पहाटे 6:15 समाप्त होणार आहेत. आणि हा जो वेळ असणार आहे तर हा gurupushyamruth योगाचा शुभ मुहूर्त असणार आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर ही वस्तू तुम्हाला याच काळामध्ये खरेदी करायची आहेत. म्हणजेच गुरुवारी तुम्ही सायंकाळी 4:43 ही वस्तू खरेदी करून आणू शकता. जर त्यावेळी तुम्हाला शक्य नसेल तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही आणली तरीसुद्धा चालेल. जर तुम्ही या gurupushyamruth योगावरती ही वस्तू खरेदी करून आणून त्याची पूजा जर केली तर पुढच्या gurupushyamruth योगापर्यंत नक्कीच तुमच्याकडे एखादी सोन्याची वस्तू ही 100% येणार. फक्त या ठिकाणी आपला विश्वास असायला हवा. त्यातले त्यात आपल्या घरातलं जे वातावरण आहे तर ते चांगलं राहण्यासाठी, आर्थिक भरभराट होण्यासाठी देखील या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला मदत करतील. आता कुठली वस्तू आहेत ते आपण जाणून घेऊया. तर पहा, तुम्हाला जर शक्य असेल तर या gurupushyamruth योगावरती तुम्ही सोन्याची खरेदी आवर्जून करा. अगदी एखादा ग्रॅम तुम्ही सोनं घेतलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही सोनं खरेदी करायचं आहे आणि यानंतर हे सोनं घरी आणून ते तुमच्या देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करून ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायचं आहे. आता ज्यांना सोनं खरेदी करणं शक्य नाही त्यांनी सोन्याव्यतिरिक्त तुम्ही चांदीची एखादी वस्तू जी आहे तर ती खरेदी करू शकता. म्हणजे घरामध्ये एखादी छोटी मुलगी आहे आणि मुलीला पण तुम्ही पैंजण, चैन वगैरे घेऊ शकता. अशा प्रकारच्या छोट्या वस्तू जरी तुम्ही खरेदी केल्या किंवा चांदीचं एखादं निरंजन जर तुम्ही घेतलं तर त्याने देखील आपल्या घरामध्ये लाभ मिळायला सुरुवात होतात. आता सोनं आणि चांदी जर तुम्हाला खरेदी करायची नसेल तर काही वस्तू मी तुम्हाला सांगत आहेत तर त्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. त्यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे चणा डाळ. अगदी तुम्ही 10 रुपयांची जरी ही चणा डाळ खरेदी केली तरीसुद्धा चालेल. चणा डाळ ही पिवळ्या रंगाची असते आणि हे भगवान विष्णूंचं एक प्रतीक मानलं जातं. म्हणून कोणत्याही शुभ कार्यामध्ये आपण चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो नैवेद्य म्हणून ठेवत असतो. आणि म्हणून आपल्याला थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती खरेदी करून आणायची आहेत. ती एका प्लेटमध्ये ठेवून आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. त्याची तुम्हाला पूजा करायची आहेत आणि यानंतर थोडीशी चणा डाळ आणि गूळ त्यावरती ठेवून तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे आणि बाकीची चणा डाळ जी आहेत तर ती तुम्हाला घरामध्ये वापरायची आहेत. जर तुम्ही या दिवशी चणा डाळ खरेदी करून हा उपाय जर केला तर तुमच्या घरामध्ये नक्कीच सोन्यासारखे दिवस येतील आणि तुमचं संपूर्ण आयुष्य हे बदलून जाईल. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत.
हळदीशिवाय माता लक्ष्मीची पूजा देखील पूर्ण होत नाही. हळद ही इतकी शुभ मानली जाते की आपण प्रत्येक ठिकाणी धार्मिक विधींमध्ये हळदीचा वापर हा आवर्जून करत असतो. म्हणून तुम्ही अगदी 5 रुपयांची हळद ही घरी खरेदी करून आणली तरीसुद्धा चालेल. हळद खरेदी करायची आहेत, ती एका वाटीमध्ये तुम्हाला काढून घ्यायची आहेत. हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला देखील अर्पण करायची आहेत आणि बाकीची हळद जी आहे तर ती एका डब्यामध्ये तुम्हाला भरून ठेवायची आहेत. जेव्हा अमावस्या असते, पौर्णिमा असते, गुरुवार असते तेव्हा तुम्हाला त्या हळदीने आपल्या उंबरठ्यावरती लेपन जे आहे तर ते करायचं आहे आणि ही हळद तुम्हाला पूजेमध्येच वापरायची आहे. तर अशी ही एक वस्तू जी आहे तर तीसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे धने. धने जे आहे तर ती धनासंबंधित मानली जातात आणि म्हणून आपण धनत्रयोदशीला धन्यांची खरेदी करून धन्याची पूजा जी आहे तर ती करत असतो. म्हणून या दिवशी तुम्ही अगदी 5 रुपयांचे धने खरेदी करून आणले तरीही चालेल. धने खरेदी करायचे आहेत, ते आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करायची आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी थोडेसे धने हे आपल्याला एका कुंडीमध्ये टाकायचे आहेत, त्याची कोथिंबीर जी आहे ते तुम्हाला उगवायचे आहेत. असं म्हणतात की या दिवशी धने खरेदी करून ते जर उगवले तर आपल्या घराची भरभराट होत असते. म्हणजे जेव्हा ती धने आपण मातीमध्ये टाकतो त्याची कोथिंबीर तयार होते तर तशी तशी आपल्या घराची प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून या दिवशी तुम्ही धने खरेदी करून हा उपाय करू शकता. बाकीचे धने जे आहेत तर ती तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे श्रीयंत्र. आपल्या घरामध्ये आपण जेव्हा हे श्रीयंत्र ठेवतो तेव्हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा आपल्यावरती आपोआप व्हायला सुरुवात होते. आता श्रीयंत्र घरात आणलं आणि आपोआप आपल्याकडे पैसा यायला सुरुवात होते का, तर असं अजिबात नाही. असा गैरसमज कुणीही करून घेऊ नका, कारण कष्टाला पर्याय नसतो. आपण जेव्हा कष्ट करतो तेव्हाच त्या कष्टाला काहीतरी फळ मिळतं. त्यामुळे कष्ट तर आपल्याला करायचेच आहे. कष्ट करणं ही दगडावरची काळी रेघ आहे. पण बऱ्याच ठिकाणी असं पाहायला मिळतं की आपण कष्ट करतो पण आपल्याला म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा पैसा जो आहे तर तो आपल्याकडे येत नाही, पैसा संपून जातो. अशा बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल किंवा बघितलं असेल किंवा तुमच्या स्वतःच्याच बाबतीमध्ये या गोष्टी घडत असतील. आणि म्हणून या दिवशी आपल्याला श्रीयंत्र खरेदी करून आणायचं आहेत आणि ते आपल्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला त्याची पूजा करायची आहेत. दर पौर्णिमेला श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे, सेवा करायची आहेत. यामुळे आपोआपच आपल्याकडे धनसंचय व्हायला सुरुवात होते. किंवा मग तुम्ही नोकरी करत असेल तर नोकरीमध्ये तुमची बढती होते, घरात पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात. तर तुम्ही ही एक वस्तू देखील खरेदी करू शकता.
आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र हे असेलच तर मग तुम्ही एक कमळगट्ट्याची माळ जी आहे तर ती खरेदी करा. कमळगट्ट्याची माळ ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे जर तुम्ही श्रीयंत्राच्या भोवती कमळगट्ट्याची माळ जर ठेवली तर देवी लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. कारण कमळाचं फूल जे असतं तर ते माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं, लक्ष्मी त्यावरती विराजमान आहे. आणि कमळगट्ट्याचं बीज असतं तर ते सुद्धा कमळाच्या फुलापासून बनत असतं, म्हणून कमळगट्ट्याची माळ जी आहे तर ती तुम्ही खरेदी करून श्रीयंत्रावरती ठेवू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे कुबेर यंत्र. गुरुपुष्यामृत योगावरती कुबेर यंत्र आपल्याला घरामध्ये खरेदी करायचं आहे. कुबेर देवता जी आहे तर ती धनाची देवता मानली जातात आणि जेव्हा असं कुबेर यंत्र आपण शुभ मुहूर्तावरती खरेदी करून आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये ठेवत असतो तेव्हा साक्षात कुबेर देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि घरामध्ये चहूबाजूने धन संपत्ती पैसा हा येऊ लागतो. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या देवघरातील जी काही गोष्ट तुम्हाला घ्यायची असेल तर ती सुद्धा तुम्ही या gurupushyamrut योगावरती खरेदी करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या काही वस्तू ज्या आहेत तर त्या gurupushyamrut योगावरती घरामध्ये खरेदी करून आणायच्या आहेत. खूप शुभ वस्तू आहेत, शक्य असेल तर या शुभ मुहूर्तावरतीच खरेदी करा. जास्तीत जास्त प्रयत्न शुभ मुहूर्तावरतीच खरेदी करण्याचा प्रयत्न करा, कारण या योगावरतीच या वस्तू खरेदी करायला खूप महत्त्व आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.